जो काही भगवंताकडे मागत नाही ना, सांगू, वेळोवेळ जो मागतो त्याच्यासाठी भगवंत सहाय्य करत नाही, पण जो कधी मागत नाही भगवंत त्याच्यासाठी सहाय्य झाल्याशिवाय राहत नाही. आणि संतांचं वाक्य आहे, संतांचं ब्रीद वाक्य आहे. संत सांगतात, जो न काही मागे कोणाशी तोच आवडे देवा. काही मागत नाही ना तेच भगवंताला आवडतं. सुदामजीला विचारतात, सांगा ना सुदामा, काय कमी आहे का रे, तुला काही द्यायचं का? सुदामजी म्हणतात, नाही देवा, काही नको. देवा मी आता जाऊ का, मला आज्ञा द्या फक्त. काय म्हणतात सुदामजी? देवा मी जातो, मला आज्ञा द्या. आणि सुदामजी आपल्या आसनावरून उठतात, जायला लागतात. देव म्हणतात, सुदामजी थोडस थांबा, तुमच्या गळ्यामध्ये मी एवढी मखमली माझी रुमाल टाकली नाही का, आणि तुमच्या अंगावरती शोभणार नाही नाही का. भगवंतानी ते वस्त्र अंगावरच काढून घेतलं आणि आपल्या गळ्यामध्ये टाकलं. ऐका नाही, जेव्हा वस्त्रही घेतलं भगवंतानी तरीही सुदामजी एक शब्द बोलले नाही. तरीही एक शब्द न बोलता सुदामजी असणार की भगवंताचे आज्ञा घेऊन सुदामजी आपल्या घराकडे निघतात आणि सांगतात, कृष्ण कन्हैया मी जाणार आहे बरं का, आणि कधी आठवण आली ना तर मला काय आठवण करत जा माझी नाही का. ऐका नाही, एक वाक्य लक्षात ठेवा, व्यासपीठावरून जाता जाता एक वाक्य महत्वाचं सांगतो. सुधा.